तुरटीचा थोडाही वापर न करता वेफर्स पांढरे शुभ्र कसे येतील हे आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, Hunger cave's recipes and Vlog मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी उन्हाळी वाळवणातला तिसरा पदार्थ तो म्हणजे बटाट्याचे वेफर्स हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर चला बघूया ही रेसिपी मी कशा प्रकारे केलेली आहे. वेफर्स करण्यासाठी सर्वप्रथम 2 किलो बटाटे मी पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजत टाकलेले आहे. यानंतर बटाट्याचे साल काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. वेफर्स हे लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतात, त्यामुळे मुलांना मार्केटमधले चिप्स आणून देण्यापेक्षा जर तुम्ही घरामध्ये वेफर्स बनवले तर ते खाण्यास हेल्दी आणि पौष्टिकही असतात. इथे आता सर्व बटाट्याचे साल काढून झालेले आहे आणि मी वेफर्स करण्यासाठी घेतले आहेत. उन्हाळ्यातील वाळवण हा अगदी गमतीशीर विषय आहे. यामध्ये थोडेसे आपल्याला कष्ट पुरतात, पण या सर्व वस्तू वर्षभरासाठी आपण साठवणूक करू शकतो. त्याचप्रमाणे त्या पौष्टिकही असतात. वेफर्स करताना वेफर्सची किसणी ही जाड वापरा, जेणेकरून वेफर्स हे अगदी छान येतील. अशा प्रकारे वेफर्स मी किसून घेतलेले आहे. सर्व बटाटे किसून झाल्यानंतर आता हे मी एका पातेल्यामध्ये स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. साधारणतः 2 तास मी या पाण्यामध्ये बटाटे ठेवणार आहे. 2 तासानंतर पुन्हा मी याचं पाणी बदलून घेणार आहे. या वेफर्सचं पाणी कमीत कमी मी 3 ते 4 वेळा बदलणार आहे. यामुळे तुम्हाला तुरटी न वापरता वेफर्स अगदी पांढरे शुभ्र करता येतात. अशा पद्धतीने तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 वेळा वेफर्सचं पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पांढरे शुभ्र होतील आणि लालही पडणार नाही. रात्रभर पाणी बदलल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी वेफर्स करण्यासाठी घेतले आहे. यासाठी मी वेफर्स शिजवण्यासाठी पातेल्यामध्ये पाण्याचा आंधण ठेवलेलं आहे. आंधणामध्ये मी साधारणतः अर्धी वाटी मीठ टाकलेले आहे. मीठ हे तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. पाण्याच्या आंधणाला उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये मी वेफर्स शिजवण्यासाठी टाकणार आहे. वेफर्स हे आपल्याला जास्त वेळ शिजवायचे नाही आहे, फक्त 10 मिनिटात वेफर्स हे चांगले शिजून तयार होतात. अशा प्रकारे वेफर्स शिजून झालेले आहे. आता हे मी पाण्यातून काढून वाळत टाकायला घेतलेले आहे.
वेफर्स हा एक एक करून पसरवा, जेणेकरून तो एक एक मोकळा होईल. अशा प्रकारे तुरटी न वापरता मी हे वेफर्स केलेले आहेत. हे वेफर्स मी साधारणतः 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. अजून अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.